मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी ही परीक्षा नेमकं कोण देऊ शकतं, कोणासाठी पात्रता आहे किंवा कोण या परीक्षेसाठी पात्र होऊ शकतं, या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. नमस्कार, मी विजय शेळके आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय इग्नाइट अकॅडमीवरती. चला मित्रांनो, नेमकं टीईटी परीक्षा कोणासाठी आहे, कोण पात्र होऊ शकतं, आम्ही ॲपियर आहोत, सर आम्हाला देता येते का, सर माझं डीएड झालंय, माझं बीएड झालंय, असे भरपूर सारे प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये होते. मग आता बघूया कोण या परीक्षेसाठी पात्र होतं आणि कोणाला ही परीक्षा देता येते. समजा ज्या विद्यार्थ्यांचं डीएड झालं आहे, यस, त्यांना ही परीक्षा देता येते. ज्या विद्यार्थ्यांचं बीएड झालंय त्यांना ही परीक्षा देता येते. या दोघांना ही परीक्षा देता येते, बरोबर आहे. हे टीईटी परीक्षा देऊ शकतात. बरं, आता महत्वाचा प्रश्न राहिला की जर आम्ही डीएड डीटीएड काय असेल ते ॲपियर आहोत, काय असतं, लास्ट इयरला आहोत, शेवटच्या वर्षात, काय शेवटच्या वर्षात आहोत, किंवा बीएडला आम्ही लास्ट इयरला आहोत, बरोबर आहे, याच्या पण शेवटच्या वर्षात ॲपियर आहोत आम्ही, तर आम्ही ही परीक्षा देऊ शकतो का? असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम होता की जर डीएड ॲपियर असेल किंवा बीएड ॲपियर असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. तर मित्रांनो नक्की देऊ शकता. जे बीएडच्या शेवटच्या वर्षात आहे किंवा जे विद्यार्थी डीएडच्या शेवटच्या वर्षात आहे, लास्ट इयर म्हणतोय बरं का, फर्स्ट इयर वाल्यांना नाही, ही पात्रता परीक्षा आहे. सेकंड इयर अपियर असणाऱ्यांना किंवा लास्ट इयर अपियर असणाऱ्यांना ही परीक्षा देता येते. तुम्ही दोघंही टीईटी ची परीक्षा टीईटी परीक्षा देऊ शकता, देऊ शकतात, यांना देता येते. आता कोणाला देता येत नाही? ज्यांचं डीएड बीएड नाही त्यांना ही परीक्षा देता येत नाही, दिले तरी पात्रता काहीच कामाची नसते. त्याच्यानंतर ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन त्यांना ही परीक्षा देता येत नाही. आणि जे पहिल्या वर्षाला आहेत, समजा डीएड फर्स्ट इयरला आहेत किंवा बीएड फर्स्ट इयरला आहेत, त्यांना मात्र ही परीक्षा देता येत नाही. जर तुम्ही शेवटच्या वर्षात अपियर म्हणून असाल तर तुम्हाला पात्रता परीक्षा देता येते. आणि या पात्रता परीक्षेसाठी आपण नवीन बॅचेस सुद्धा चालू केलेले आहेत बरं का. आपल्याकडे टीईटी असेल, टेट असेल, या सगळ्या बॅचेस आपल्याकडे चालू झालेल्या आहेत. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक, पेपर दोन, पेपर एक व दोन. आता पेपर एक कोणी द्यायचा, पेपर दोन कोणी द्यायचा, या संदर्भात पण सगळ्यांच्या मनामध्ये थोडासा संभ्रम आहे. त्या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेले आहे. ज्यांचं डीएड प्लस ग्रॅज्युएशन असेल ते पेपर दोन देऊ शकता, ज्यांचं ओनली डीएड आहे ते पेपर एक देऊ शकता, आणि ज्यांचं बीएड आहे ते फक्त पेपर दोन देऊ शकता. अशा प्रकारे त्याची पात्रता आहे. पेपर एक साठी चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी ही फीज असणार आहे. पेपर दोन साठी चोवीसशे नव्याण्णव फीज असणार आहे जर तुम्ही पेपर एक व दोन एकत्रित देताय. आता पेपर दोन मध्ये पण गणित विज्ञान सेपरेट आणि सामाजिक शास्त्र सेपरेट आहेत आपल्याकडे, आणि पेपर एक व दोन एकत्रित देत असाल तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे बॅचेस चालू झालेले आहेत. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवरती कॉल मेसेज करायचा आहे, ज्यावरती तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. ॲपवरती तुम्हाला तुमचं नाव नंबर रजिस्टर केल्यानंतर बॅचेसची इन्फॉर्मेशन तिथे कोर्समध्ये दिसून येईल तुम्हाला. त्या व्यतिरिक्त आणखी माहिती पाहिजे या नंबरवरती अठ्ठ्याऐंशी झिरो सहा नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याऐंशी यावरती टी टी आणि टेट असं मेसेज करा. टेटची पण बॅच आपल्याकडे लॉन्च झालेली आहे. बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन मिळतं, रेकॉर्डेड सेशन मिळतं, सोबतच तुम्हाला एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे, well known faculty, I B plus expert team आपल्याकडे आहे आणि खूप सारे रिझल्ट सुद्धा आपल्याकडे आहे. टीईटी असेल, टेट असेल, याचे खूप सारे रिझल्ट आहे. मागच्या वर्षी आठशे प्लस विद्यार्थी आपले शिक्षक म्हणून सध्या जॉईन झालेले आहेत. अशा प्रकारे ही सगळी टीम आणि हे सगळ्या प्रकारच्या बॅचेस आपल्या अकॅडमीच्या ॲपवरती चालू आहेत. या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. Thank you, take care, all the best, bye bye, see you, Jai Hind.